टेमघर जलशुद्धीकरण केंद्रात अत्यावश्यक देखभालीची कामं करण्यात येणार असून या कामासाठी बुधवारी ठाणे शहराच्या काही भागाचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब उपकेंद्रातील पावसाळ्यापूर्वीची अत्यावश्यक देखभाल, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर, ऑइल फिल्टरेशन अशी कामं होती ती घेण्यात येणार आहेत. या कामासाठी बुधवार चार जून रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेमध्ये बारा तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. परिणामी या कालावधीतील Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson आणि कळव्याचा काही भाग येथे बारा तासासाठी पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहणार आहे. या भागामध्ये स्टेम प्राधिकरणामार्फत होणारा पाणी पुरवठा विभागवारी पद्धतीने सुरू ठेवण्यात येणार आहे. दरम्यान या बंदनंतर पाणीपुरवठा पूर्वपदावरती येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी येण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो वापर करण्याची तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवून पाण्याचा अपव्यय करू नये असं आवाहन ठाणे महानगरपालिकेने केलं आहे.